नमस्कार मित्रांनो, थंडी जायच्या आधी हे टोमॅटो सूप नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. अप्रतिम होऊन तयार होते. चाय कॉफी तर तुम्ही नेहमीच पेत असाल, हे एकदा तरी नक्की ट्राय करा. हेल्थसाठी सुद्धा मस्त आहे. चला तर मग करण्यासाठी सुरुवात करूया. तर सर्वात आधी टमॅटोला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि टमॅटो कट करून घ्यायचे आहे. मोठे मोठे कट केले तरी चालते. हे टमॅटो सूपला घ्यायचे आहे, जास्त आंबट राहत नाही. सर्व टमॅटो कट केल्यानंतर बीटसुद्धा कट करून घ्यायचा आहे. बीटने सूपला कलर छान येतो. तर एक छोटा कांदासुद्धा कट करून घ्यायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं कोथिंबीरीच्या काड्या पण कट करून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये एक क्यूब बटर ॲड करायचा आहे. त्याचसोबत तमालपत्री, अद्रकाचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या, मिरे, दालचिनी, एक कांदा आपण कट करून घेतलेला, बीट कट करून घेतलेला, कोथिंबीरीच्या काड्या कट करून घेतलेल्या, हे सर्व ॲड करायचं आहे आणि एका मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. एक मिनिट परतल्यानंतर यामध्ये कट केलेला टमॅटो ॲड करायचा आहे आणि एकजीव करून घ्यायचा आहे. थोड्या वेळांसाठी परतल्यानंतर यामध्ये एक गिलास पाणी ॲड करायचं आहे आणि वीस मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर इथे वीस मिनिट झालेले आहे. टमॅटो पण मस्त असे शिजलेले आहे. आता हे आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहे. आता जे आपण खडे मसाले टाकले होते ते काढून घ्यायचे आहे आणि एका मिक्सरच्या पॉटमध्ये हे ॲड करायचे आहे आणि मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. याचा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर त्याच चाळणीवर पुन्हा एकदा ॲड करायचे आहे आणि चम्मचने घोटून ते गाळून घ्यायचे आहेत. तर हे सर्व गाळून झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता किती चांगला आणि किती सुरेख कलर याचा आलेला आहे. आता हे एका कढईमध्ये काढून घेऊया. तर यामध्ये एक चम्मच साखर ॲड करायची आहे. सोबतच चवीनुसार मीठ, टमॅटो सॉस तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, बटर क्यूब हे सर्व ॲड करून एक उकळी करून घ्यायची आहे आणि गरमागरम सूप सर्व करायचे आहे. तर इथे गरमागरम टमॅटो सूप रेडी झालेला आहे. कलर तुम्ही बघू शकता किती सुरेख आलेला आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.